हनुमानांना अष्टसिद्धी प्राप्त होत्या. आपण जाणून घेऊया त्या अष्टसिद्धी कोणकोणत्या आहेत. पहिली सिद्धी अणिमा. अणिमा सिद्धीचा अर्थ सूक्ष्मतेला प्राप्त करणे. ही सिद्धी प्राप्त करणारा साधक छोट्यात छोटं रूप धारण करू शकतो. दुसरी सिद्धी महिमा. ही सिद्धी प्राप्त करणारा साधक आपले शरीर अमर्यादित बनवण्यास सक्षम असतो, तेव्हा तो त्याचे शरीर कोणत्याही प्रमाणात वाढवू शकतो. तिसरी सिद्धी आहे लघिमा. ह्या सिद्धीत साधक आपल्या शरीराला एवढे हलके करू शकतो की तो वायूमध्ये उडू शकतो किंवा वायूप्रमाणे हलका होऊ शकतो. चौथी सिद्धी आहे गरिमा. ही सिद्धी प्राप्त करणारा साधक आपल्या शरीराचे वजन अमर्यादित मार्गाने वाढवू शकतो. ह्या सिद्धीत साधकाचा आकार मर्यादित असतो, परंतु त्याच्या शरीराचे वजन इतके वाढते की कोणतीही शक्ती त्याला हलवू शकत नाही. पाचवी सिद्धी आहे प्राप्ती. ही सिद्धी प्राप्त करणारा साधक एखाद्याच्या मनाची बाब सहजपणे समजू शकतो. त्याला अलौकिक शक्ती मिळते. तो कोणाच्या मनात काय चालू आहे हे सहज वाचू शकतो. आजारांना दूर करू शकतो. त्याचप्रमाणे पशु, पक्षी इत्यादींशी पण बोलू शकतो. सहावी सिद्धी आहे प्रकाम्य. ही सिद्धी प्राप्त करणारा साधक एका वेळेत एवढा श्वास भरू शकतो की तो कितीही तास, दिवस, महिने माती किंवा पाण्याखाली राहू शकतो. ह्या सिद्धीला साधलेल्या साधकाच्या काया आणि मस्तिष्कमध्ये ही सिद्धी प्रवेश करून मनाची स्थिती आणि शरीर थांबवून ठेवते. सातवी सिद्धी आहे वशित्व. ही सिद्धी प्राप्त करणारा साधक इच्छित असलेल्या कोणालाही नियंत्रित करू शकतो किंवा त्याला पराभूत करू शकतो. आठवी सिद्धी आहे ईशिष्ठत्व. या सिद्धीत साधक स्वतः ईश्वर स्वरूप होऊन जातो. ह्या अष्टसिद्धी हनुमानांना प्राप्त होत्या. त्याचबरोबर त्यांना नऊ निधींचं पण वरदान मिळालं होतं. पद्मनिधी, महापद्मनिधी, नीलनिधी, मुकुंदनिधी, नंदनिधी, मकरनिधी, कश्यपनिधी, शंखनिधी, मिश्रानिधी. ह्या नऊ निधी आणि अष्टसिद्धी हनुमानांना प्राप्त होत्या.